नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता 9:30 वाजलेत आणि मी आहे आपल्या परसावनामध्ये काजूच्या झाडाखाली. गावाकडे आलेलो मंडळी होळी सणानिमित्त. तर माड आणला गेला, माड नाचवत गाजवत गावकऱ्यांनी आणला, माड उभा केला गेला. त्याच्यानंतर होळी झाली, गोडे सण झाले, तिकटे सण झाले, सगळं काय झालं, सर्व मजा मस्ती झाली. आणि ॲक्च्युली ज्या कारणासाठी आपण आले होतो, म्हणजे कोकणात लोकं होळीसाठी काय येतात, कारण देव आपल्या घरी येतो. तर आपल्या घरी अजून पालखी आलेली नाही आहे. त्याचं रिझन म्हणजे असं आहे, आमचे जे गावकरी आहेत ना, त्यांचे भाऊ, त्यांचं अल्पशा आजारानं निधन झालं, तर त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. तर हे कारण असल्यामुळं पालखी आपली सहाण्यावरतीच आहे अजून, म्हणजे घराघरात फिरते, शिंपणं बोलतात ते शिंपणं आपलं सुरूच झालेलं नाही आहे. तर आता मी चाललेलो आहे मुंबईला, कारण साधारण 10-12 दिवस म्हणजे आपलं 12वं 13वं होतं, तर तोपर्यंत पालखी काय उठणार नाही. त्यामुळे आता चाकरमानी हळूहळू मुंबईच्या दिशेने चालला आहे. जेव्हा पालखी उठेल आणि पालखी घरी येईल त्या दिवशी आपण परत गावी येणार आहे. त्यामुळं असं नाही की गेलो की येणारच नाही आहे, पालखी आपल्या घरी येणार. देव वर्षाने जे घरी येतात ते येणारच आहेत, फक्त पटापट नाही, थोडेसे उशिरा येणार आहेत. अवनी पण तयार झालेली आहे <laughs> मुंबईला निघायला. अवनीने पण भरपूर मजा केली. 1-2 दिवस थोडंसं छोटा मोठा ताप आलेला अवनीला, ठीक आहे, तेवढं होतं. लहान मुलांना कसं आहे, ऊन गावचं सहन होत नाही. हाय कर अवनी, हाय कर, हाय. <laughs> मजा आली ना अवनीला, भरपूर मजा आली. तर या कारणास्तव म्हणजे आपण मुंबईला चाललेलो आहे. पण हां, आपलं होळी सण काय संपलेला नाही आहे, त्यामुळे मुंबईला जाऊन ऑफिसची कामं 4-5 दिवस करायची. त्याच्यानंतर मी परत 1-2 दिवसासाठी येणार, तेव्हा काय जास्त येणार नाही, कारण पालखी घेऊन परत निघायचं आणि मग हनुमान जयंतीला परत यायचं आहे, त्याच्यानंतर परत मे महिन्यामध्ये यायचं, असं सगळं प्लॅनिंग आहे. त्यामुळं चला म्हणजे आता आज आपण दिवा गाडीने चाललेलो आहे. दिवा गाडी दुपारी साधारण 1 वाजता येते संगमेश्वर स्टेशनला. तर संगमेश्वरला आली की मग आपल्याला पनवेलला उतरून वाया वाया जावं लागणार आहे. बघूया कसं होतं आहे. पण आता तरी आपली 10ची लालपरी आहे.
Ibu.
कोण रे?
Ibu.
हां, तर निवळीतून 11ची आपली लालपरी आहे, ती पकडून संगमेश्वरला जायचं, संगमेश्वरहून रेल्वे स्टेशन आणि मग 1 वाजताची दिवा गाडी पकडून आपल्याला निघायचं आहे. कुठे काका? टोपी थांबा.
Tama.
<laughs> तर चला मंडळी, आवरावर करतो पटापट आणि मग निघूया. चला मंडळी, आवरावर झालेली आहे. तर आपली 10ची गाडी येते 10:15 10:30पर्यंत आणि मग नेरदवाडीला जाऊन रिटर्न होते. तर 11 वाजेपर्यंत आपल्या गावातून निघेल, 12 वाजता संगमेश्वर आणि संगमेश्वरला उतरून रेल्वे स्टेशन आपलं एक आहे साधारण 2-4 किलोमीटर, तर तिथे 15 मिनटं, 12:15 12:30पर्यंत आपण पोचू. आणि मग वेट करावा लागेल, कारण ही जी दिवा गाडी आहे ना तर ती नेहमी उशिराच येते खरं तर. बघूया आज तरी वेळेवर येते का. एकचा टायमिंग आहे, तर कॅल्क्युलेशन्स अशी आहे, संध्याकाळी जर ती 7 7:30च्या अगोदर आपल्याला सोडलं तर गोरेगाववाडी आपल्याला मिळेल. 7:35ची पनवेल गोरेगाव लोकल आहे, ती जर गेली त्याच्यानंतर मग काही गोरेगावची लोकल नाही, मग भरपूर वाया वाया जावं लागेल. किंवा जर अजून वेळेस 7 वाजता गेली तर 7 वाजताची आहे ना रोहा डहाणू ही मेमो आहे, तर ती आपल्याला वसईला सोडू शकते, कारण नालासोपारा जायचं आहे ना तर ट्रेनने खूप धावपळ असते. <laughs> बघूया कसं कसं जमतंय. सगळी कॅल्क्युलेशन्स तर केलेली आहेत, ट्रेन जेवढ्या वेळेत जाईल ना तसं आपण जाणार. राजा आलाय, अवनी राजा आला भेटायला. तर ना डेजी आहे ना, हा राजा आहे, राजा राजा बोल.
डॉगी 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 राजा बोल.
आम्ही खुश झाले. <laughs>
ओळख कोण आहे ताजी ओळख. लई दिवसानं आलास.
एवढे दिवस कुठं होतास रे? हा कुठं होतास एवढे दिवस? हा
बांधला.
तिला लय आवड हा. डॉगी.
डॉगी गेला आता. चल आपण निघायचं आहे.
बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय कर, बाय कर
काय कर राजा, ये ना.
अवनी, बाय बाय. आम्ही चाललो, तू राहा इथे. हा आईसोबत राहा. हा
काय काय रे, नाही राहिला.
नादून नाही राहणार, एकाच वर्षानंतर राहिली तर राहील.
चांगलं समजायला लागलं ना की राहील.
चला मंडळी, झालेली आहे. यावेळेस काय जास्त सामान नाही घेतलेलं आहे, <laughs> म्हणजे आलो आहे तसेच जातो आहे, काहीच नाही घेतलं ना.
ना.
काहीच नाही.
आंबे पण नाही घेतले, फणस पण नाही घेतले, कारण परत येणार आहे ना, तेव्हा म्हटलं बघू. आता कसं ॲक्च्युली ट्रेनचा प्रवास आहे ना थोडासा धावपळीचा पण असतो, त्यामुळं मग सामान एवढी नाचानाच कुठे करत बसणार, त्यामुळं मग जे आणलं आहे ते आपलं सामानच पहिले कपडे बिपडेच न्यायचे. चला ऊन झालं बघा, 10 सव्वा 10 झालेत आणि ऊन बघा किती झालं आहे. सुभाष दादा पण येत आहेत सोबत. 3 तिकीट आहेत आपल्या.
बाबा.
बाबा बाबा येत आहेत तुझे बाबा.
मी सांगत येतो.
ते बाबा आहेत तिकडे.
चाल गाड्या टाइम अजून.
बाबा.
चला बोल, चला चला.
येत आहेत बाबा.
बाय.
हा, मला बाय, मला बाय करा. बाबा मी काय येतच नाही ग.
बाय करा ने.
बाबा येत आहेत.
बाबा येत आहे.
बाय कर आईंना, बाय कर.
बाय.
हा, बाय बाय.
आता तोंड खुल्लं वाटतं, सकाळपासून बघितलं.
ते बाबा येत आहे.
एकटीच वरती येते, खाली जाते त्या पायथ्याने वरून.
अहो अशी त्या बाळू आहे ना त्या.
हम्म.
हा, काय हलका
अरे ना अव्या,
हां
आम्ही कायच नाही घेतलंय, आणले कपडे ते कायच नाही.
आम्ही आंबे घेतलेले.
आंबा घेतले वा.
हा, आंबे घ्यायचे होते.
सापडच किती रे आंबा.
कुठे काय हे बघ, अचानक भरपूर आहे ना.
हो आंबा आहे माहिती आहेत.
मग
पनवेलला उतरून परत वसई किंवा गोरेगाव भेटेल, तिथून
हा,
मग आपण विराज फक्त.
पुढे नाला सोपारा. हिला घेऊन काय नासोपारा, हिला गेले एक माणूस.
पनवेल भेटली ना गोरेगाव, मग तुम्हाला पण चांगलं आपलं.
हा
येता ना तुम्ही मग कपडे इकडे थोडे
होय होय होय.
गोरेगाववरून रिक्षा मारून जाल.
ठेवाय.
चला जातो ना. हां
ते एक गेले लग्नाला, एक गेले लाकडाला. मग कुठं कुठे येतो?
बाळू इकडे कुठं फिरतोयस? ओय घरी चाल.
ए कोंबड्याला घेऊन जा गाडीतून. आई म्हटलं परवाबाई पण लाकडाला गेली.
काय का बाय निघाली? हे सोनू, हे सोनू, आईला बाय कर.
काय गो
बाय बाय.
चाले दे.
हाय.
हां पा दे. हां <laughs>
सांभाळा चांगली.
होय. कोण पालखीला येणार परत?
होय, मुंबईला चालली.
होय मग काय, जरा ऑफिसचे कामं उरकून येतो. आहेत 8 एक दिवस आहेत आरामात.
मुंबईला चालली, मुंबईला चालली.
बाय बाय बाय.
बाय कर पप्पांना, बाय बाय
हां राहतो इथे. हां
याचा फोन लागतच नाही.
बाय.
कोणाचे फोन लागतात गावाला?
सगळे नेटवर्कच्या बाहेर. परत कधी येणार?
चालेल दे. हाय फाय हाय फाय.
परत कधी येणार? परत कधी येणार?
त्यांच्याकडे जायचं
<laughs>
आता गणपतीला येणार बोल, हनुमान जयंतीला बघू.
चल पायरीकडे जाऊन येऊ.
जा पायरीकडे राहून वरून ये.
पायरीकडे.
चल को चला
उद्या सकाळी.
उद्या सकाळी येशील ना पालखीला परत?
नाही,
नाही पप्पा येणार आहेत.
आता नाही, पप्पा येणार.
हा चला बाय बाय. चल बाय. लालपरी आली आमची. आई बॅग घे, बॅग दे परतच चढवायला बरे पुढे.
जागा बघा पुढे जाऊन.
बाय बाय.
जा चढ.
तुझा फोन चालू आहे, काय कसं काय नाही लागत तो बघ.
चला चला चल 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 बाय.
काय भिजला येतोय?
फोन करतो.
गाडीत बसल्यावर फोन करशील ना?
हां हां तुम्ही कधी आलात?
काल आलो तू.
होय चला.
चला. हो हो.
Sangameshwar डेपोचं काम इकडे सुरू आहे, त्यामुळे इकडे आता देवरुख रोडच्या ज्या गाड्या आहेत त्या इकडे पलीकडे थांबतात. तर इकडे स्टँडमध्ये जायला जागा आहे. चला सर रिक्षाकडेच पुढं. हा संगमेश्वर स्टँड पूर्ण. तर आपल्याला इथूनच रिक्षा पकडायची आहे. साधारण 30 रुपये घेतात स्टँडला जायला. बस आहेत पण बसला परत थांबावं लागेल बराच वेळ, तर त्याच्यापेक्षा पटापट पटापट आपलं रिक्षाने गेलेलं बरं. संगमेश्वर रेल्वे स्टँडवरती आलेलं आहे. <laughs> वाजले किती माहिती आहे का? 12. लवकर आलो आहे. एकची गाडी आहे आणि हा पूर्ण स्टँड. आज गर्दी एवढी वाटत नाही आहे. 12 वाजून 40 मिनटं झाले आहेत. एक माल डब्बा आला आहे, मालगाडी. जस्ट एक मालगाडी गेले. 12 वाजून 40 मिनटं झाले. तर आपण आलो 12 वाजता ना, तेव्हा जरा पण गर्दी नव्हती. आता पूर्ण स्टेशन बघा खचाखच भरलं आहे, म्हणजे जनरल डब्याला गर्दी असणार भरपूर. आणि अवनी इकडे फिरते, लक्ष द्यावं लागतं लहान पोरांवर, नुसते कुठे पण पळत सुटतात. भरपूर गर्दी आहे दिवा गाडीला. आणि अजून सकाळची आपली जी 7:22ला दादरवरून मांडवी गाडी सुटते ना, ती अजून आलेली नाही आहे संगमेश्वरला. साधारण तिचा पण एक 12:22चा टायमिंग आहे, पण उशीर झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून येणारी आपली मांडवी एक्सप्रेस 3 तास उशीर आहे. <laughs> बापरे, म्हणजे 12:22ची गाडी साधारण 3:30 वाजता येणार आहे. काय करायचं माणसाने, जो या ट्रेनला पुढे जाणार असेल त्याचं काय? हे सगळे आपली सिंधुदुर्ग एक्सप्रेसची माणसं आहेत, म्हणजे सावंतवाडी दिवा पॅसेंजर आहे ना, त्याचं हे सगळं पब्लिक आहे. खूप गर्दी आहे. ॲक्च्युली अजून शिमगोत्सव संपला नाही आहे कोकणामध्ये, तर त्याचीच ही गर्दी. बऱ्यापैकी पालख्या घेऊन लोक आता मुंबईला निघालेत. 1 वाजला आहे आणि दिव्यावरून सकाळी जी सावंतवाडीला जाणारी आपली ट्रेन आहे तर ती आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2ला लागते, म्हणजे 1 नंबरला आपली सावंतवाडी दिवा गाडी लागेल. म्हणजे दिवा दिवा गाडींचं इथे क्रॉसिंग असणार.
अनाऊन्समेंट झाले, साधारण एक 10 मिनिटात गाडी येईल आणि माणसांची आता लगबग सुरू झाले. 1 वाजून 10 मिनटं झालेत, फायनली गाडी आलेली आहे. D4मध्ये आपली बुकिंग आहे. हो, इथेच इथेच. पॅक आहे गाडी.
चल करतायत रे.
1 2 3 नंबर आहे, पहिलाच आहे 3 नंबर. चला, D4ला बुकिंग आहे आपली. चल चल पुढे. 1 2 3. 20 रुपयाला एक, 50 रुपयाला 3 काकडी.
अरे पाणी बॉटल.
रिझर्वेशन डब्याची हालत बघा कशी झाली आहे. सामान भरून ठेवलं आहे आणि माणसं पण एकदम पॅक आहेत. गर्दी भरपूर आहे. अवनी, गर्दी भरपूर आहे. काय ग? 2 वाजून 10 मिनटं झालेत, चिपळूणला आलो आहे आणि डब्बा, रिझर्वेशन डब्बा पण पूर्ण पॅक झाला आहे, एकदम खचाखच. दुपारचे 3 वाजलेत, गाडी खेडला आले आणि खेडला पण भरपूर गर्दी आहे. मांडवी गाडी आता खेडला क्रॉसिंग झाले, म्हणजे किती उशिराच आहे बघा. 3 वाजून 10 मिनटं झाले. संगमेश्वरला कधी पोचायची गाडी? उशीर होणार गाडीला. हो गावाला नो रिझर्वेशन कुठे गेलं?
काय आणलं?
बसले हो ना व्यवस्थित
काढा तुम्ही फोटो काढा.
आहे ना? मग
मुंबई का दाखवा ही गर्दी, रिझर्वेशन वगैरे
रिझर्वेशन डब्याची अवस्था बघा काय झाले.
काय झाली आहे.
आमच्या इथं बोचके सोडून लोक पुढे गेलेत.
अरे सगळे शिमगा संपवून चालले आता आपला मुंबईला.
होय, अशी अशी हालत असते गावाला येताना, आणि जाताना तर अजून दुप्पट. बॅगा दोनाच्या चार करता, मग काय होईल? मग
कोणाची ओळखत नाही.
बसा बसा, सगळे आपलीच आहेत. होय होय,
मग
मग बोचके नोन बसून चला. चारच्या ठिकाणी 6 जण बसलेत, मग अजून काय? नाही नाही, रत्नागिरीचे नाही, इथं कुठं अंजनीला का कुठेतरी टाकलं ते, आरवलीला ना. हां, आणि ते निवांत बसलेत तिकडे, पुढं गेले टाकून. नाही नाही, इकडे ना तिकडे आहे, तिथे 4 बोचके टाकले आणि पुढे गेलेत कुठे बसायला. आता उतरूया इथं, जाऊ द्या, बसा आराम करा. चल मित्रा, हाय पुढे बसलोय. खेड वगैरे सोडलेलं आहे आणि आता जेवणाची वेळ झाली आहे. जेवणामध्ये फ्राय राईस आहे ना, फ्राय राईस, बटाटा फ्राय, तेंडली आणले तात्याने खास, आणि भाकरी आहे, आणि काय बेसनचं पोला पण आहे, बरंच काय काय. जेवायला या. चल निघतो आता. तर ॲक्च्युली खेडला आला अचानक गर्दीत ना, आणि वर बसलाय निवांतमध्ये म्हणा. झाला ना प्रवास व्यवस्थित? गर्दी तर भयानक आहे. दिव्याला होतं ना, घाटकोपरला राहतो ना तू? आमचा मोठा पल्ला आहे. भेटू.
मी दहीसरला इकडनं
शिमग्या मिमग्याचे व्हिडिओ टाकलेस ना? बाय the Nikhil भेटला होता की नाही?
निखिलला सोबत, त्यासोबत तर गावाला, हा मग त्यासोबत तर गावाला आलो शिमग्याला.
शेजारी शेजारी ना? होय ना,
आता तो 4 तारखेला निघणार आहे.
चालेल. गर्दी बघा एकदा. चल भेटू परत काहीतरी, मे मध्ये भेटूया. आलो तर येणार आहे तिकडे मी. चल, होय होय, चालेल, बाय. 7:10 झालेत, आम्ही पनवेलला पोचतोय. म्हणजे गोरेगावची गाडी भेटेल आपली 7:35ची. सगळेच उतरतायत वाटतं आता, सगळे तयार आहेत आता उतरायला. जावा सावकाश मग दिवावाले. <laughs> होय,
ए गर्दी करू नका, धावून का.
चला चला,
सावकाश सावकाश, थांबा रे थांबा रे, सावकाश.
फायनली पोचलेला आहे पनवेलला.
जा त्या ग.
चला 7:35 आपल्याला गोरेगाव गाडी मिळेल, बघूया. गोरेगाव उतरायचं का अंधेरी उतरायचं ते नंतर डिसाईड करू. चला तिकीट काढून झालं आहे आणि या सावंतवाडी दिवा गाडीने जी माणसं आलेत ना सगळी, ते आता या गोरेगाव गाडीला पूर्ण चढणार. ही गोरेगावची 7:35ची गाडी सोडली की वेस्टर्न लाईनला जायला गाडी नाही रात्री, शेवटची 7:35. तर वेळेवर सोडलं आहे. 5 मिनटं लवकर आली असती आपल्याला डहाणू गाडी पण मिळाली असती. तिकडे बघा ठाण्याला जाणारे लोकल आले. बघूया 7:30 वाजलेत, गाडी तर लागले आहे गोरेगाव, बघूया कधी येते. अवनी आत्ता झोपली दिवसभराची. चला विंडो सीट पकडलेली आहे फायनली. आहे ना आता कम्फर्टेबल? मग तरी मध्ये आलेलो त्यामुळे गर्दी जरा कमी आहे. घरी जाऊन उठ अवनी, आता मध्ये उठू नको. रात्रीचे मंडळी 10:45 वाजलेत. कंटाळलो, खूप मोठा प्रवास झाला. अवनी पण खूप कंटाळली होती. आता घरी आले तर जरा बरं वाटतंय तिला. ट्रेनमध्ये आहे ना मला वाटतं पेन आलं आणि त्याच्यानंतर जी काय वैतागलेली ती मग मला नंतर झोपली. आपण पनवेलला जी गोरेगावची गाडी पकडली 7:35ची, त्याच्यानंतर अवनी जरा झोपली म्हणून बरं आहे. तर आता घरी आलो तर फ्रेश वगैरे झालो आहे. अवनीला पण जरा बरं वाटतंय आता. आता झोपेल की नाही माहिती नाही लवकर. पण प्रवास थोडासा खडतर आहे. म्हणजे जे इकडे या पट्ट्याला राहतात ना नालासोपारा विरारला, त्यांच्यासाठी दिवा गाडी म्हणजे थोडी हीच आहे, म्हणजे लाँग प्रवास होतो. कारण गावातून संगमेश्वरला यायचं, संगमेश्वरवरून परत पनवेलला जर आपल्याला 7:35ची गाडी मिळाली तर ठीक गोरेगावची, नाहीतर मग तो मोठा प्रवास होतो. त्याच्यानंतर मग आलेलं आम्ही अंधेरीला उतरलो, अंधेरीवरून परत विरार गाडी पकडली, त्याच्यानंतर फायनली नालासोपारा उतरून आता घरी आलो आहे. तसा छान प्रवास झाला. होळी शिमगा सर्व काही झालेलं आहे. शिंपणा मंडळी बाकी आहे, अवनीला झोप आले, शिंपणं बाकी आहे कारण आपल्याकडे गावकऱ्यांना थोडीशी अडचण आले. तर जाऊया परत एक थोड्या दिवसांनी परत जाणार आहे गावी. तर चला मंडळी, आता अवनी बघा झोपते, तर आता पुरतं इथे थांबूया, मला पण झोप आलं आहे. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या घरी देव आले की नाही जरा कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरी जरा देव उशीर येणार आहे त्या वर्षी, त्यामुळं मग शिंपण्यासाठी परत आपण जाऊ, एक दिवस एक दोन दिवसासाठी जाऊ आणि त्याच्यानंतर मग परत हनुमान जयंतीसाठी जायचं, असा मोठा प्रवास आहे. बघूया कसं कसं होतं आहे. चला मंडळी, आता पुरते ते थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye. Bye bye करा नाही, बाय बाय, टाटा कर, टाटा, हां बाय बाय, बाय बाय कर. ते बघ काका, काका बोल, काका.
मामा, दादा, बाबा, हां ताई, अक्का,
मामा, दादा, बाबा, ताई, आता,
हां आत्या, आई, आजी, मामी, काकी.
आजी, दाई, दादी, मामी, काकी.
हां सगळ्यांना बाय बाय.
बाय
बाय बाय कर. Bye bye.
बाय Bye बाय बाय बाय.
Bye bye. हां चला, बाय बाय. हां चला.